पाटणबोरीने अनुभवला पहिल्यांदाच महिलांचा भक्ती सोहळा. हजारो महिलांचा महाआरतीला व मिरवणुकीला सहभाग. महाप्रसादातही महिलांनी घेतला अभूतपूर्ण सहभाग. पाटणबोरी जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असून ओळखल्या जाणाऱ्या पाटणबोरीत रामलल्ला प्रतिष्ठापनेच्या महोत्सवात अभूतपूर्ण अशा उत्साहात संपन्न झाला. पाटणबोरीमध्ये श्रीराम मंदिरात जप, याग, आरती आणि इतर धार्मिक कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. सकाळी दहा पासूनच गर्दी लक्षात घेता महाप्रसादाला सुरुवात झाली व महाप्रसादात सायंकाळी पाच वाजेपर्यंत सुरू होता. अशा राममय वातावरणात श्रीराम मंदिरात दिवसभर भक्तांची रीत चालू होती. पाटणबोरीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच महिला वर्ग महाप्रसादाची आरती आणि मिरवणुकीत सहभागी झाल्यात. स्थानिक श्री शिव छत्रपती विद्यालयाच्या विशाल पटांगणात पूर्णतः भरून गेले होते. ऐंशी टक्के महिलांचा सहभाग. काही हजार महिला या कार्यक्रमात आरतीचे दिवे घेऊन सहभागी झाल्या होत्या. आरती झाल्यानंतर शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणुकीत रामनामाच्या जयघोषात राम मंदिरामध्ये जाऊन महापूजा करून कार्यक्रमाची सांगता झाली. पाटणबोरीच्या इतिहासात महिलांचा अभूतपूर्ण प्रतिसाद हा पहिल्यांदाच संपूर्ण पाटणबोरीकरांनी अनुभवला. जात पात, गरीब श्रीमंत हा भेदभाव न पाळता सर्वच वयोगटातील महिलांनी भक्तिभावाने भाग घेतला. अवघा भगवा रंग झाला. पाटणबोरीसह देश सुद्धा झाला राममय. बस स्थानकावरील भागानगरकर यांच्या घरासमोरील रांगोळी आणि दिव्यांच्या आरासने संपूर्ण रामभक्तांचे लक्ष वेधून घेतले. संपूर्ण पाटणबोरीकरांचं वातावरण अगदी राममय व राम ऊर्जेने भरलेले होते. तसेच रामलल्ला त्यांच्या निवासात त्यांच्या प्रतिष्ठापना झाली या आनंदाने फटाके फोडून आनंद साजरा करण्यात आला. अशाच नवनवीन ताज्या घडामोडीसाठी आजच maharashtra gramin news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.
हुई रोशन मेरी गलियां, हुई रोशन मेरी गलियां, मेरे सरकार आए हैं।
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर.
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा.
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.